शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये तळेगाव दाभाडे नाना भालेराव कॉलनी या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सव कार्यक्रमानिमित्त कार्यक्रम भरवले जातात. श्री शिव छत्रपती क्रीडा प्रतिष्ठान तसेच नाट्य परिषदेचे अध्यक्ष तसेच तळेगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष सुरेश नाना धोत्रे यांच्या माध्यमातून गेली बावीस वर्ष हा उत्सव भरवला जातो आणि या संपूर्ण परिसरातले नागरिक भक्तिमय वातावरणात या कार्यक्रमात सहभागी होत असतात. यंदा देखील हा शारदीय नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत आहे. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिन भांडवलकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभागचे प्रदेश उपाध्यक्ष अभिजित आपटे हे पाचव्या दिवशी उपस्थित होते. सुरेश नाना धोत्रे यांचे चिरंजीव तेजस धोत्रे हे आता त्यांचा समाजसेवेचा वारसा पुढे नेताना दिसत आहेत. असंख्य अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तरुणांची आणि भाविक भक्तांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. संपूर्ण वर्षभर अशा पद्धतीने उत्सव आणि नाट्य परिषदेच्या माध्यमातून लोकसेवा करण्याचं व्रत या संपूर्ण कुटुंबाने घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतं. राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभाग मावळ तालुका उपाध्यक्ष उमेश रटाटे देखील या आयोजनामध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहूया काही क्षणचित्रे.